नमस्कार मित्रांनो, Me Pranay. आज सकाळच्या बातम्या पाहत असताना संजय गायकवाडांची स्किल्स फायटिंगची बघितली आणि त्या स्किल्सला बघता मला असं वाटतं की संजय गायकवाड हे आमदारकीमध्ये नसते आणि जर रेसलिंगमध्ये असते तर आज ते खूप श्रीमंत असते. बाहेरगावी जर ग्रेट खलीच्या जागेवरती संजय गायकवाड असते तर डॉलरमध्ये पैसे आणि बँक बॅलन्स आज एकूणच खूप छान असता. आमदारकी करायची गरजच नसती पडली संजय गायकवाडांना. आणि त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातले आमदार आहेत. हो, आमदार मी असंच नाही म्हणत, चला मी तुम्हाला पूर्ण माहिती देतो. बुलढाणा जिल्ह्यातले संजय गायकवाड हे आमदार आहेत आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या गटातले ते आहेत. आता राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ता ह्यांची आहे, तर मग ह्यांना कायदे कानून थोडीच आहेत. ते कायदे कानून तुमच्या आणि माझ्यासारख्या लोकांसाठी आहेत. आपण जरा रस्त्यावरती वाद केला की आपल्याला अमानुष छळ करण्यात येईल, कायदे कानून लावण्यात येतील. परंतु संजय गायकवाडांना थोडीच कोणता कायदा आहे सोडा. परंतु संजय गायकवाडांची जी स्किल्स आहेत, डिशूम डिशूम डिशूम, ओ हो हो, एक नंबर ब्रिलियंट
तीन दिवसात चार दिवसात आज काय कधी मग तू आमदार खाऊ घालतो लोकांना, काय बोलशील हराम करा. हे नको सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड बोलो.
ब्रिलियंट, खूप छान मारलं तुम्ही त्याला. त्याला मारलंच पाहिजे, कारण त्यांनी तुम्हाला शिळं जेवण जे दिलं ना, खूप छान मारलं. परंतु जर आम्ही असं तुम्हाला पळवून पळवून मारलं तर मी काय बोललो, <laughs> संजय गायकवाडांना मार मारायचं पळून पळून, अहो मारलंच पाहिजे. कारण जर सुविधा जर तुम्ही बघितले, रस्त्यावरती खड्डे, आपण जर सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलो तर तिकडे डॉक्टरची सुविधा नाही, पेशंट तिकडे गेल्यावरती मरून जातो. अहो ससून हॉस्पिटल लांब कशाला जायचं, तिथे पेशंट जायला सुद्धा घाबरतो. पण काय करणार, खिशामध्ये कमी आणि तुम्ही आमचे धनी, त्यामुळे आम्हाला जावं लागतं सरकारी हॉस्पिटलमध्ये. पण जर तुमच्या अशा सुविधा पाहिल्या तर मग डिशुम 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 आम्ही पण केलं पाहिजे ना. आता तुम्ही विधानसभेमध्ये जाऊन ते सांगणार हा शिळं जेवण भेटलं आणि त्याच्यामुळे तुम्ही असे बोल्ड ऍक्शन घेतले, परंतु कायदा कानून नाहीये का याला? मला हे म्हणायचंय, संजय गायकवाड, तुम्ही कायदे हातात घेता का? तुम्हाला असं वाटतं का की तुमच्यासाठी ही सत्ता आणि तुमच्यासाठीच सर्व काही बनलेलं आहे? त्याने तुम्हाला शिळं जेवण दिलं तर तुम्ही ऍक्शन घ्यायला पाहिजे होती ना कायद्याने. तुम्ही पोलीस पोलीस स्टेशनला जायला पाहिजे होतं, तुम्ही पोलिसांना बोलवून त्याच्यावरती ऍक्शन घ्यायला पाहिजे होती. तुम्ही हाणामारी का केली हे पहिलं तर प्रश्न आहे मला माझा तुमच्यावरती. आणि जर एवढाच हाणामारी करायचं जर वेळ आलेली आहे तुमच्यावरती, तर या रस्त्यावरती तुम्हाला आम्ही कशी हाणामारी करू शकतो ते दाखवतो. सद रस्त्यावरती पूर्णतः खड्डे आहेत, असं वाटतं की आम्ही चंद्रावरतीच राहतो. मोदी साहेबांनी तर तसं करूनच ठेवलंय, सॅटेलाइट चंद्रावरतून फोटो काढून ते दाखवतातच आहेत रस्ते कसे बनवायचे. त्यांना बोला चंद्राच्या दिशेने जी सॅटेलाइटची त्यांची लेन्स गेली आहे ना, त्याला पृथ्वीच्या साईडला फिरवायला, तिकडचे रस्ते इकडे बनत आहेत. सुविधा तुमच्या कशा भेटतायत ते तुम्हाला देखील माहिती आहे. हॉस्पिटलमध्ये जर सरकारी गेलो तर तिकडे कुत्रे झोपलेले दिसतात, माणसं तर बाजूलाच आहेत. तिकडे सरकारी हॉस्पिटलमध्ये दवाखान्यामध्ये तर हॉस्पिटल डॉक्टर सुद्धा नाहीयेत. शिक सरकारी शाळा बंद होत चालल्या आहेत. या सुविधांवरती जर आम्ही तुम्हाला असे मारायला लागलो सामान्य नागरिक, तर तुम्ही कुठे पळाल? आ पहिली गोष्ट, तुम्ही कायदा हातात घेतलाच कसा काय संजय गायकवाड? तुम्हाला एवढी एवढा माज आलाय का सत्तेचा? जर एवढा माज आला असेल ना तर थेट माझ्याशी येऊन भेटा, मी दाखवतो तुम्हाला मग सत्तेचा माज काय असतो तो. तुमची खुर्ची खाल्ल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. माज आला असेल ना तुम्हाला तर तुमची खुर्ची खाऊन टाकेन मी आणि आमदारकी तुमची खेचून दाखवेन मी. हे ऑन रेकॉर्ड बोलत आहे, मी तुम्हाला काही घाबरत नाही. पहिली गोष्ट, ह्यांना झालं काय, ह्यांना जिथे हे राहत होते निवासस्थानी कुठे गेले असतील, हे नेते लोक आहेत, यांना फिरण्याची फार सवय आहे. तर त्या कॅन्टीन मधून ह्यांना शिळं जेवण भेटलं. शिळ्यांना शिळच भेटलं पाहिजे खरं तर. यांना शिळं जेवण भेटलं. यांना शिळं जेवण भेटल्यानंतर हे ह्यांनी घेतला बोल्ड ऍक्शन, जो की तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल साम टीव्हीच्या न्यूज चॅनलवरती सर्वात पहिला आला. सकाळ सकाळी मी पहिलं बाथरूमला जाण्याआधी सिगरेट विगरेट मी घेत नाही, तर मला बाथरूम येतेच बघाय हे बघण्यासाठी की सकाळ सकाळी नेतागिरींनी काय काय दादागिरी केलेली आहे. माझ्या पाठी सुद्धा मी लावलेला आहे, नेतागिरी नाही दादागिरी. आणि ही दादागिरी दाखवून देते की कशा प्रकारे संजय गायकवाड आमदारकीचा माज आणि सत्तेचा माज करून दाखवत आहेत. कायद्याने ह्यांना शिक्षा झाली पाहिजे संजय गायकवाडांना, आणि जर ह्यांना शिक्षा झाली नाही तर माझा कायद्यावरून आणि नियमांवरून आणि थेट संविधानावरून माझा विश्वास उडून जाईल. जर आमच्या सामान्य नागरिकांचा विश्वास हा सत्तेवरती ठेवायचा असेल तर कायद्याने संजय गायकवाडांना हा, हाणामारीचा कायदा त्यांच्यावरती लागला पाहिजे. जो काही ज्या काही कॅन्टीन मधल्या कर्मचाऱ्यांनी त्यांना शिळं जेवण दिलंय त्याच्यावरती सुद्धा ऍक्शन झाली पाहिजे. मी नाही म्हणत की त्याच्यावरती ऍक्शन नाही झाली पाहिजे, त्याच्यावरती सुद्धा ऍक्शन झाली पाहिजे. संजय गायकवाडांना जुलाब होऊ शकले असते जर ते जे जेवण त्यांनी खाल्ले असते तर, ते मरू शकले असते, त्यांना पोटात दुखलं असतं, विधानसभेमध्ये ते प्रेझेंट नसते राहिले, जे की ते नाहीच राहत मोस्ट ऑफ. तर तर संजय गायकवाडांना शिक्षा झाली पाहिजे, माझं हे पूर्णपणे मत आहे. त्या कर्मचाऱ्याला देखील शिक्षा झाली पाहिजे ज्यांनी शिळं जेवण दिलेलं आहे. जर शिक्षा होणार नसेल आणि जर तुम्ही शिक्षा देणार नसाल तर माझं नियमांवरून, कायद्यांवरून पूर्णतः विश्वास उडून जाईल, माझं संविधानावरून नियम उडून विश्वास उडून जाईल. कारण प्रत्येक गोष्टी ही संविधानावरती चालते, कायदे कानून ही सुरुवातच इथून होते. जर संजय गायकवाडांना शिक्षा नाही भेटणार आहे तर मग माफ करा, मग सामान्य नागरिकांना तुम्ही कशा प्रकारे शिक्षा देता आणि कशा प्रकारे त्यांच्यावरती कायदे थोपता ह्याचं पण उत्तर मला द्यावं माननीय सरकारांनी. आणि एकनाथ शिंदे यांनी या ह्या गोष्टीवरती थेट आपलं मत जाहीर करावं. ज्या प्रकारे त्यांनी आपल्या मुख्य तोंडातून जय गुजराती बोललेलं आहे त्याच प्रकारे त्यांनी सुद्धा ह्या बोल्ड ऍक्शन वरती संजय गायकवाडांच्या आपलं मत जाहीर करावं अशी माझी विनंती असेल एकनाथ शिंदे यांना. आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती असेल की जरा पृथ्वीच्या उलट दिशेला गेलेली सॅटेलाइट जी चंद्राच्या दिशेला गेलेली आहे, कारण काय होते तिथली टेक्नॉलॉजी इथे वापरली जाते, तर त्या सॅटेलाइटला जरासं असं मूव्ह ऑन करा, त्याची लेन्स थोडीशी फिरवा आणि पृथ्वीच्या दिशेला करा, कारण चंद्राचे रस्ते पृथ्वीवरती बनायला लागलेले आहेत. आणि केंद्रीय जे काही विद्यापीठातले गुरु आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की माननीय सरकार, आपण जे राज्यामध्ये जी सुविधा देत आहात शिक्षणासाठी ती एकदम थर्ड क्लास सुविधा आहे. जर आम्ही जर विधान आम्ही जर संजय गायकवाडांसारखी ऍक्शन घ्यायला घेतली ना तर एकेकाची खुर्ची खाल्ल्याशिवाय राहणार नाही. आणि मी तर आलोच याच्यासाठी आहे की प्रत्येक एकेकाची खुर्ची खावी आणि मग मी त्या जागेवर बसावं. संजय गायकवाडांनी जी ऍक्शन घेतलेली आहे त्याच्यावरती सरकारने कायदेशीर कारवाई केली पाहिजे अशी माझी विनंती आहे. जर नाही केली तर माझा विश्वास हे कायद्यावरून उडून जाईल आणि मला वाटेल की फक्त आणि फक्त कायदे आणि कानून हे फक्त सामान्य नागरिकांसाठी आहे. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. आणि संजय गायकवाड, आपण आता आमदारकी सोडा आणि थेट रेसलिंग मध्ये उतरा, कारण आपली स्किल्स एक नंबर आहे. ही माझ्याकडून आपल्यासाठी ऍडवाइस असेल. जय हिंद.